ए साडे अठ्ठावीस ला लाव.
साय जाते.
साय जाते. नाही.
काय आणलंय?
खोंड आणलाय.
कोण आणलंय? बरं.
राम सर सर माय बाबा घेऊ दे.
काय घेते? हा, घेते.
बोला मामा, किंमत किंमत किती सांगताय?
तीस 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 हजार रुपये.
तीस हजार रुपये.
द्यायचा किती आहे? हे काय माझं झालं? कितीपर्यंत द्यायचं आहे?
द्यायचा कितीपर्यंत
सत्तावीस अठ्ठावीस आलं का द्यायचा.
द्यायचा? तुमचं नाव सांगा की.
दत्तू गुरे.
हां, मोबाईल नंबर पाहिजे, सांगा की.
गाव गाव होय. नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो चार त्र्याण्णव नव्वद.
नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो चार शहाण्णव नव्वद त्र्याण्णव नव्वद.
त्र्याण्णव नव्वद. हां.
निंबोडे.
निंबोड.
ओके. काय सांगितलं?
पस्तीस हजार.
पस्तीस. किती दम आहे यायला?
येते आता पुढल्या आठवड्यात.
होय. किती दूध देत्या?
दूध काय देते लिटर दोन लिटर.
काढले हो तुम्ही?
काय दूध कसं तू हात घालून घ्या.
बर
येली तर असं वासरू असं कुठे बांधून मसरावून धार काढायची.
बर. भरवले का?
नाही नाही, वळ लावता लागेल ते ह्याचा ब- आंब्याचा.
कुठला? आंबे. गाव कुठलं तुमचं?
हा, नेपतगाव, पंढरपूर कशी.
पंढरपूर. ठीक आहे.
महाराष्ट्र चंपिंगचा बैल आहे ती.
हायवे. काय नाव मालकाच त्या?
आ, सिद्धराम गायकवाड.
सिद्धाराम गायकवाड. बर बर, ठीक आहे.
या पाळीचं चाललंय हो.
हिचे पस्तीस बोला ना.
हा एकदम गच मध्ये सांगा की.
पंचवीस ला तीस ला काय झाले?
तुला बाहेर एकतीसला बांधायचं नाही, एकतीसला बांधायचं नाही, एकतीसला बांधायचं बांधून नाही असू नको. साडेमीटर असू ते मला पस्तीस असू ते एकतीस हजार बांध म्हटलं.
याचं बारीक सोनं कसं बांधावं?
हा
काय मानला येऊन जा बघू नंतर जा
तसं नको.
जा बघू. बोला बरं बोला.
झाला ना त्यांचं.
घेतलंय आम्ही त्याच्याकडून.
त्याच्यावरून घेतले मग राहू
हा आम्ही एकाला घेतलेलं आहे.
होय.
हा बोला बोला.
हा म्हणलं की म्हणलं की
काय पंचवीस ला सत्तावीस ला किती हा
मग कशी द्यायची? मनाबर बघू, मनाबर असं झालं तर असते.
चौतीस ला आम्हाला हजार पाचशे भेटले लगेच देणार आहेत आम्ही.
तसं बनणार तसं काय बरोबर
मग काय म्हणता बोला बरं.
सत्तावीस हजार रुपये
अहो एकतीस ला घेतो त्याच्याकडून आम्हाला नफा पाहिजे का नाही पोटाला. तीन मग तुम्हाला पंचवीस ला.
<laughs>
पंचवीस काय का
ए आठ हजार.
हे जाऊ चल. हा घे चला.
मग काय म्हणता एकच घ्यायचं काय म्हणता बोला.
म्हणले की म्हणले की तुम्ही काय खरं दावाना झाला ना, आम्ही का रांगोर म्हणले की तुम्ही काच नाही मनाबरोबर बघू असं झालं कशाला ते अठ्ठावीस हजार पाडी देताय का?
बरं काय म्हणता बोला एकच. बरं बत्तीस ला ठेवता तुम्हाला बाबाजी पाहिजे बत्तीस ला. बरं एकतीस ला ठेवता घ्या गडीला आत्ता सांग एकतीस ला.
काय रांगोर मला का तुम्हाला रांगोर कुठं आहे का?
इकडे पळू नका पळू नका आपण बोलू बच्चा पण बघा.
नाही पळून नाही पळून नाही आपण पण तुम्ही तुम्ही म्हणला का
ए वाजू सोड रे काय पण मग काय म्हणता बोला ना तुम्ही. आल्यावर किती काय काय म्हणता आल्या साडे आठ बरं ठेवता तीस ला बारा तीस ला ठेवता.
आड्याला पाटणार बोल. हे साडे अठ्ठावीस ला लाव लाव जा लाव जा लाव लाव नाही लाव
एकोणतीस ला दे त्यांना.
नाही नाही साडे
नाही नाही लाव लाव आता
तीस ला ठेवता
अठ्ठावीस सांगितले.
नाही नाही
जा आठ आठीला का एक बोला बघ.
मग लागा नाही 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 थाप मारायची बोललो तुला थाप नाही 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 नाही
ए थाप मारायची बोल बोला. ए बोला
नाही बोलले का ते, आमचं काय नाही.
बघ लावायची लाव लावायची लाव बरं का बावड्या लावायची लाव
नाही म्हणलं मेटा त्यांना मेटा म्हणून तीस ला नाही नाही मार आठ पाचशे
नाही अठ्ठावीस
लावायची लाव नाही नाही घ्यायची का सांगितलं
घ्यायचं बोला एकच. ए जाऊ दे
हे राहू दे नसतं तर.
बोला एक बोला घ्यायचं असेल मला बोल एकच चल घे बरोबर आहे सोड.
घ्यायची सांगितलं. तसलं करू नको चाल तसलं करू नको काय लागा गेला माणूस गेला हा हा तसलं करू नको.
त्यांना दोन मिनिटे
एकोणतीस म्हणतोय.
एकतीस म्हणलं मी त्यांना.
नाही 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 तसं बरं लाव चल लाव जाऊ दे, जाऊ दे, पाच वेळा बोल चल लाव लाव होती का आण.
तुला हाय का या
त्याला थांबू नका. लगा लगा लगा.
किती काय आणली त्या तुम्ही आता?
गाया नऊ दहा आहे.
दहा आहे त्या.
हा.
बर, अं, तुमचं नाव आणि नंबर सांगा की.
नामदेव कासार.
नामदेव कासार.
हो.
Mobile number?
सत्याऐंशी सदुसष्ट बासष्ट एकवीस अठ्ठावीस.
हां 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 अठ्ठावीस.
हो.
किती काय दादा?
गाय आता तिन्ही विकलेत.
सगळे वेलेले आहेत का?
अं, नाही, तीन चार चार विकलेत. हो, चार.
चार वेलेले आहेत त्या. बाकीचे गाभण आहे त्या?
गाभण आहे.
कसं आहे, सड्या पण असते त्या?
हा.
सड्या पण असते त्या काय?
हो हो गाभण.
बर. गाव कुठलं तुमचं?
अहमदनगर.
अहमदनगर का?
नगर जिल्हा.